श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात संविधान दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन राज्यशास्त्र विभाग आणि सांस्कृतिक विभागाद्वारे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे ग्रंथालय विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार आणि प्राध्यापक सतीश राऊत उपस्थित होते. राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक एन एन गव्हाणे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तसेच कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले. यांनी विद्यार्थ्यांना संविधान निर्मितीचा इतिहास व संविधान बद्दलची संपूर्ण माहिती तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित असलेल्या प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार यांनी विद्यार्थ्यांना संविधान दिनाचे महत्त्व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण जीवन संघर्ष तसेच समाजासाठी केलेले कार्य याबद्दलची सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस खंडारे यांनी उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना संविधान दिनाचे महत्त्व सांगून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय कार्याबद्दलची माहिती दिली. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी आणि कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कुमारी सेजल टेकाम, आरती तोडसाम, सोनू सोनटक्के तसेच महाविद्यालयीन कर्मचारी श्री सतीशभाऊ आरेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.